नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला घरच्या घरी फालुदा कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. दूध घेतलेलं आहे थंड, त्यानंतर पल्प काढून घेतलेला आहे आंब्याचा, त्यानंतर अर्ध्या वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, 2 चमचे सब्जा घेतलेला आहे, त्यानंतर पिठी साखर घेतलेली आहे छोटी वाटी, त्यानंतर ते ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सब्जा टाकायचा आहे. 15 ते 20 मिनिटासाठी चांगला भिजू द्यायचा आहे. तर चमच्याने मिक्स करून घेऊया आपण आणि हे साईडला ठेवूया. कॉर्नफ्लोअर टाकूया, 2 चमचे आहेत. पिठी साखर घेतलेली आहे, छोटी वाटी आहे, 3 चमचे आहेत. तर ज्या वाटीमध्ये आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला होता त्याच वाटीने मी पाणी घेत आहे. तर थोडं थोडं पाणी करून टाकायचं आहे आपल्याला, एकदम जास्त टाकायचं नाही, गाठी होतात. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोठे 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि पूर्ण पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि परत छोटी वाटी पाणी लागणार आहे, तर छोटी वाटीसुद्धा आपण पाणी टाकणार आहोत यामध्ये, म्हणजे 1.25 वाटी पाणी टाकायचं आहे. तर छोटी वाटी पाणी टाकूया. 1.25 वाटी पाणी टाकलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कॉर्नफ्लोअर त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, खाली बसतं ते त्यामुळे. आणि आपल्याला हे सतत फिरवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो आहे, कमी गॅसवरच आपल्याला करून घ्यायचं आहे. गाठी उद्याच्या नाही, त्यामुळे फिरवत राहायचं आहे सारखं. तर बघू शकता या पद्धतीने असं घट्ट झालेलं आहे आणि कमी गॅसवरच मी करत आहे. अजूनही झालेलं नाही पूर्णपणे, आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे अजून. तर इथे आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे, एकदम काचेसारखं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे साचा घेतलेला आहे मी आणि बारीक अशी प्लेट लावून घेतलेली आहे, बारीक शेवया होतील ती प्लेट लावलेली आहे. तर आता आपण हे साच्यामध्ये भरून घेऊया आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद करते मी आणि हे साच्यामध्ये भरून घेते. जास्त वेळ ठेवल्यावर घट्ट होतं, परत लवकर आपल्याला हे करून घ्यायचं याच्या शेवया बारीक.
तर फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला शेवया पाडून घ्यायच्या आहे. ह्या पद्धतीने टाकायचे आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा आपण पाडून घेऊया या पद्धतीने. तरी ते आपल्या फालुद्याच्या शेवया रेडी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, छान झालेल्या आहेत अगदी. आता आपल्याला काय करायचं आहे, एका चाळणीमध्ये या काढून घ्यायच्या आहेत. तर एका चाळणीमध्ये मी काढून घेते. तर इथे एक वाटी मँगो पल्प घेतलेला आहे मी आंब्याचा. तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर थंड दूध घेतलेलं आहे इथे एक ग्लास, हे सुद्धा टाकायचं आहे. गाईचं दूध आहे हे. त्यानंतर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. ते छोटी वाटी साखर टाकत आहे मी. तर आता आपण हे मिल्क मँगो शेक करून घेणार आहोत. चला तर आता आपण फालुदा बनवायला सुरुवात करूया. सब्जा टाकायचा आपल्याला, एक चमचा भर थोडासा टाकते. शेवया टाकायच्या आहेत ह्या आपण बनवलेल्या. ड्रायफ्रूट टाकायचे आहे, पिस्ता टाकायचा आहे, बदामाचे काप टाकायचे आहेत, त्यानंतर काजूचे काप टाकायचे आहेत. तर इथे मिल्कशेक टाकूया आपण बनवलेला. सब्जा टाकूया थोडासा, ड्रायफ्रूट टाकूया थोडेसे आणि व्हॅनिला आईस्क्रीम टाकूया आपण. आणि ड्रायफ्रूट टाकायचे आपल्याला वरतून. ह्या पद्धतीने ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, बदाम, काजू, पिस्त्याचे काप. तर बघू शकता आपला किती सुंदर फालुदा ते घरच्या घरी रेडी झालेला आहे. परत मी एक तुम्हाला बनवून दाखवते. सब्जा टाकलेला आहे ग्लासमध्ये. त्यानंतर शेवया टाकूया आपण. ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. मँगो शेक टाकत आहे. यामध्ये शेवया टाकत आहे आणि यामध्ये मी चॉकलेट आईस्क्रीम टाकत आहे.
ड्रायफ्रूट काप घालूया वरतून. तर इथे मी रोज सिरप टाकून घेतलेला आहे आणि चॉकलेटचा आईस्क्रीम आणि व्हॅनिला आईस्क्रीम टाकलेलं आहे. तर कसा झाला आपला घरच्या घरी फालुदा नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.